चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
डॉक्टर पाखरे, माने, पुजारी यांना भरत बँकेचे पुरस्कार जाहीर. जयसिंगपूर येथील भरत बँक व भरत मेडिकलतर्फे देण्यात येणाऱ्या पुरस्काराची घोषणा गुरुवारी दिनांक एक रोजी करण्यात आली. यात डॉक्टर एस के पाटील धन्वंतरी पुरस्कार, doctor P S Pakhare, doctor J J Magdum Samajbhushan पुरस्कार मोहन माने व श्री भरतरत्न पुरस्कार शंकर पुजारी यांना जाहीर केल्याची माहिती अध्यक्ष डॉक्टर श्रीवर्धन पाटील, उपाध्यक्ष अजित पाटील व संचालक विठ्ठल मोरे यांनी पत्रकार बैठकीत दिली. श्री पाटील म्हणाले, पुरस्कार वितरण शनिवार दिनांक दहा रोजी उदगाव येथील कल्पवृक्ष गार्डनमध्ये होणार आहे. याशिवाय भरत बँकेची वार्षिक सभा होणार आहे. अध्यक्षस्थानी राजीव शेट्टी असणार आहेत. आमदार डॉक्टर राजन पाटील यड्रावकर यांच्या हस्ते पुरस्कार वितरण होईल. सांगली येथील डॉक्टर अनिल मडके यांचे आरोग्य विषयावर यावेळी मार्गदर्शन होणार आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.